हॅलो.
नमस्कार डॉक्टर साहेब. हॅलो.
नमस्कार.
हा, मी बातमीदार बोलतोय संदीप उतरडे.
हॅलो. हां, बोला ना.
सर, आपल्या इकडे एक 25 तारखेला एक मारहाणी म्हणजे काय पेशंट आलं होतं संजय नवले नावाच्या व्यक्तीचं.
हां हां हां.
हा, त्याच्यामध्ये म्हणजे ते आता इथं YCM रुग्णालय जे आहे जुन्नर, तिथे ऍडमिट आहे.
हां.
तिथे काय झालं होतं सर त्यावेळी 25 तारखेला?
हो. 25 तारखेला ॲक्च्युली ते मॅडम आहेत, त्यांनीच बघितलं होतं पेशंट ते.
हां.
हां, त्यांनी बघून नंतर त्यांच्यामध्ये त्या पेशंटनी काहीतरी अश्लील बघितलं, बोललं, असं त्यांचं काहीतरी म्हणणं आहे.
बर.
त्याच्यानंतर हां.
हां हां.
त्याच्यानंतर गुन्हा पण दाखल झाला आहे ना.
हां हां, ते कळलं मला, गुन्हा दाखल आहे.
मग हां, तर त्यांच्यानंतर
मग काय झालं मग ते असले? हां हां हां.
त्याच्यानंतर 2 मिनिटांनी मी पण गेलो तिथे, मला नंतर फोन आल्यानंतर. मग त्यांना थांबवून ठेवलं होतं मी नाही का त्या बाहेर गेटच्या आतमध्ये थांबवून ठेवलं.
हां. हां.
नंतर त्याच वेळेला मला एक डिलिव्हरीचं पेशंट आलं होतं मागे.
हां.
तर डिलिव्हरीचे पेशंट बघायला गेलं तर मग बाहेर त्यांनी तिथे बाहेर आल्यानंतर पडले, काय झालं आता बाकीच्या गोष्टी त्या मला माहीत नाहीत. मग ते आल्यानंतर पोलिसांना बोलून घेतलं आपण.
हां.
मग तिथे पोलीस आल्यानंतर आपण जुन्नरचे सरकारी दवाखाना RH मध्ये त्यांना रेफर केलं होतं. आता MLC वगैरे हे आपल्या PSC ला नाही आहे ना इथे.
बर. बर.
आपल्या इथे PSC ला पोलीस स्टेशन असल्यामुळे MLC वगैरे काय असे केसेस आल्यानंतर आपण जुन्नरच्या RH ला पाठवतो पुढील कारवाईसाठी.
बर.
हां,
बर. नाही नाही, पेशंट कोणत्या उपचारासाठी आलो होता आपल्या हॉस्पिटलमध्ये?
त्याच्यासाठी आपण पेशंट आदल्या दिवशी त्यांना कुत्रं चावलं होतं.
हो.
तर आदल्या दिवशी आपण कुत्रं चावलेलं तर लस वगैरे दिली होती.
हां.
आणि दुसऱ्या दिवशी त्यांना थोडं असं कसं तरी होत होतं नाही का, असं कुत्रं पिसळ्या चावल्यासारखं किंवा पिसळल्यासारखं त्यांना वाटत होतं.
लक्षणं. हां.
असं त्यांचं लक्षण, हा, असं त्यांना वाटत होतं, मग त्याच्यासाठी आले होते ते.
बर बर. हां हां.
हां
आणि त्यावेळी ते आपल्या मेडिकल ऑफिसर जे लेडीज आहेत त्या होत्या का?
हां.
आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे का मुद्दाम लक्षणं खोटी सांगून असं हे करतोय पेशंट?
तर ते मुद्दाम म्हणजे आता त्यांचाच माहिती त्यांना काय आहे ते.
हां.
पण पेशंट असं म्हणत होतं की मला असं कुणालाही धरावं असं वाटतंय, चावावं असं वाटतंय.
हां हां हां.
मग ते मॅडमला वाटलं असेल की मलाच असं बोलला किंवा बोलला असेल त्या हिशोबाने.
मग बर, पण मॅडमनी तुम्हाला सांगितलं का असं असं होतंय, एक विचित्र पेशंट मागणी करतोय किंवा बोलतोय?
मॅडमनी
मॅडमनी तुम्हाला कल्पना दिली का असा असा पेशंट आलाय ना असं विचित्र मागणी करतोय?
मागणी म्हणजे आता मी गेल्यानंतर मला पण तो पेशंट तसंच बोलला.
ह्या काय बोलला?
तो पेशंट मी गेल्यानंतर सर म्हणे आता मला असं कुणाला तरी चावं असं वाटतंय आणि असं कुणाला तरी धरावं असं वाटतंय.
हां हां. बर. मग?
दोन हां, मला पण तसंच बोलला.
बर.
हां,
म्हणजे पेशंटची तशी मानसिक अवस्था तशी झाली होती हे खरंय.
आता पेशंटलाच माहिती खरं आता मानसिक कशी झाली होती काय.
नाही पण तुम्हाला सांगतोय ना तो का मला असं धरूशी वाटतंय, कोणाला चावूशी वाटतंय.
हां हां हां
तुम्हाला पण तेच सांगितलं ना, मला असं हे करूशी वाटतं.
हां, मला पण ते सांगितलं.
बरं, मग त्यात चुकीचं काय वाटलं तुम्हाला?
आता ते कसं आहे, मला चुकीचं काय त्यात वाटलं नाही आहे.
हां.
आता मला चुकीचं वाटलं किंवा ते मॅडमला चुकीचं वाटलं ह्याच्यात आता ते थोडं आता वेगळं असणार ना प्रत्येकाचं, किंवा त्यांनी मॅडमला काहीतरी वेगळं बोलला असेल, मला थोडं चांगलं बोलला असेल.
नाही आहे बरोबर आहे परत.
आणि तो एकतर तो दारू पिऊन होता नाही का.
बर. अच्छा.
हां, तो दारू पिऊन आल्यानंतर कदाचित मॅडमला काही वेगळं बोलला असेल.
हां हां हां.
आता त्यांचं संभाषण त्यांना त्यांनाच माहिती आहे. आणि तसं आपण बाकीचं कबुली आपलं ते काय म्हणते जबाब वगैरे पोलिसांनी येऊन पंचनामा करून गेले त्या दिवशी.
हां हां.
त्यांनी ते बाकीचे काय पण लिहून गेले.
आणि किती वेळामध्ये तो व्यक्ती हे सगळं तुम्हाला झाल्यानंतर तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये गेलात, किती वेळानंतर तुम्हाला कळलं का तो त्याला काय लागलेला आहे, इजा झालेली आहे, जखमी झालाय, हे किती वेळाने कळलं?
ते मी काय मागे 5 मिनिटात गेलो होतो. 5 मिनिटात मला नंतर कळालं की त्याला लागलंय.
आणि तो कुठं होता लागले त्या अवस्थेत? हॉस्पिटलमध्येच होता का बाहेर होता?
हॉस्पिटलच्या गेटमध्ये.
गेटमध्ये.
हां
बर, मग ते भरपूर त्याला मल्टिपल त्याची जखमा आहेत.
हां
डोकं फुटलंय, फ्रॅक्चर झालंय त्याचा गुडघा, हात पण फ्रॅक्चर झालाय, सुजलाय, पोटाला मार आहे. म्हणजे आता इथे डॉक्टर सांगत होते मला, असं कसं ऍक्सिडेंट होऊ शकतो असं?
हां, आता काय माहिती, त्यावेळेस तर मी नव्हतो नाही का.
नाही, फक्त 5 मिनिटामध्येच झालं ना.
हां, 5 मिनिटामध्ये.
नाही नाही, ते असं विषय मला समजला का ते ज्या मेडिकल ऑफिसर मॅडम आहेत ना, त्यांनी त्यांच्या घरच्यांना सांगितलं का असं असं झालंय आणि ते आले आणि त्याला मारहाण केली.
हां. अच्छा,
हम्म.
बाकीच्या गोष्टी काय माहीत नाही मला.
बर. मग तिथं काय ते ह्याच्या मेडिकल ऑफिसरच्या महिला त्यांचे नातेवाईक होते का तिथं?
हा होते ना, बाकीचे नातेवाईक आले होते ना.
त्यांचे नातेवाईक आले होते. अच्छा, आणि मग काय ऍक्ट करत होते त्यांचे नातेवाईक?
हॅलो.
बाकीचे नातेवाईक आता त्याला बोलतच होते नाही का, आता असं का बोलला, तसं का बोलला, किंवा बोलला का नाही बोलला, आता त्यांच्यात बी त्यांचं चालू होतं संभाषण.
बर, ठीक आहे. मला सांगा का तिथे CCTV footage काय आहे का आपल्याकडे आता अवेलेबल?
CCTV footage नेलेत ना पोलिसांनी, घेऊन गेले त्या दिवशी येऊन, दुसऱ्या दिवशी.
त्यात काय आढळून आलंय?
त्याच्यात का काय माहिती.
नाही नाही, तुम्हीच दिलंय ना पोलिसांना?
नाही नाही, त्यांनी येऊन घेऊन गेले.
पोलीस येऊन स्वतः घेऊन गेलात?
हा.
अच्छा.
CCTV footage आम्हाला पाहिजे तर म्हणलं घ्या आहेत.
मग आता समजा उद्या जर आलो तर ते CCTV footage available होऊ शकतं का ते समजा त्या पीडिताच्या पेशंटला किंवा पत्रकारांना किंवा काही लोकांना?
आता हो असेल ना, म्हणजे मी नंतर काय बघितलं नाही. CCTV footage आहे ना, म्हणजे असेलच.
मग त्याचा ऍक्सेस आपल्याकडेच असेल ना आता, चीफ मेडिकल ऑफिसर त्या PHCच्या असल्यामुळं?
हो, आता CCTV footage तर त्याला आपल्याला आता असेलच, म्हणजे मी पण नंतर नाही बघितलं त्याला.
अच्छा. आणि आपल्या त्या मॅडम आहेत, ते नाव नाही घ्यायचं, त्या मॅडमचं म्हणजे काय क्वालिफिकेशन आहे? BHMS आहे का MBBS आहेत त्या?
MBBS आहेत.
MBBS आहेत का? अच्छा.
हां.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. धन्यवाद सर.
हो हो हो, चालेल.